माझं नाव सामंत. मी 1965 साली टोपेला स्कूलमधून SSC झालो. बोर्डिंग ग्राउंड हे अलौकिक जागा आहे आणि अशी जागा संबंध महाराष्ट्रातच काय पण भारतातही मिळणं फार मुश्किल आहे. आणि या क्रीडांगणाच्या फार अशा जुन्या आठवणी आहेत. म्हणजे 65-70 साला अगोदरच्या क्रिकेट खेळले असतील, पण आमच्या आठवणीतले म्हणजे काका करमळकर, म्हणजे महेश करमळकरचे आजोबा, त्यांनी काचा मारून खेळायचे ते क्रिकेट. त्यांनी क्रिकेटची मुहूर्तमेढ रोवली बोर्डिंग ग्राउंडमध्ये. नंतर त्यांचे सहकारी मामा मसूरकर, म्हणजे त्यावेळी ते लेफ्ट आर्म लेग स्पिन टाकायचे. एकमेव गोलंदाज संबंध या भागातले लेफ्ट आर्म लेग स्पिन, ते STमध्ये कामाला होते. नंतर लीला अडकर, दत्ता अडकर या लोकांनी या सगळ्यांनी क्रिकेट वाढवलं. नंतर बबनराव रेडकर किंवा त्यांचे सहकारी यांनी malvan क्रिकेट असोसिएशन स्थापन करून त्याच खेळाची हे केली. पूर्वी छोटे छोटे क्लब होते, रेवताळ्यातले हडकर. नंतर एका आमचा क्लब होता धुरेवाड्याचा, त्या चांतारा क्लब नाव होतं, मजेशीर नाव होतं. आणि एक क्लब असा होता की त्यांका नावच मिळालं नाही. ते भगवान हॉटेलच्या मागे आणि आता जे सागर हॉटेल आहे त्याच्यात तिथे खेळत माड होते तिथे, दादा परसनाईक म्हणून तिथे होते. त्यांनी आपल्या क्रिकेटच्या संघाचं नाव दिलं माडातले. असं तुम्हाला आठवण असेल.
चांतरा कांतारा तुमच्यावर दिला की
नंतर माडातले म्हणतात आमका नाव काय चालणार नाही, माडातले म्हणून आम्ही खेळतलो. आणि ते दादा परसनाईक त्याचे मुख्य होते, ते तिकडे खेळत आणि ते इकडे सामने होत. लीला अडकर हे होतं, दत्ता अडकर, उल्हास अडकर ते होत. नंतर एक छोटीशी फक्त आठवण म्हणजे दत्तू चिंदरकर होते ते पेसमध्ये इथे राहायचे दत्तू चिंदरकर, फास्ट बॉलर. पण मामा मसूरकर म्हणजे ते ST starter होते, म्हणजे सुमित मसूरकर सध्या जे लायब्ररियन आहे त्याचे आजोबा, म्हणजे गजा मसूरकरचे वडील, हां, ते करा ह्यांच्या शेजारी ते ते लेफ्ट आर्म लेग स्पिन, ते खाकी कपडे घालूनच थंयसर खेळत.
कराचीवर.
मेढ्यातले लोक विशेष नसत, पण फक्त राजा शिरोडकर मेढ्यातले थंयसर होते बाबा. त्यामुळे नंतर काय, आता तुम्ही छोटीशी फक्त आठवण करून देतो. आता तुम्ही IPLची मॅचेस बघता, त्यावेळी ते कागद घेऊन येतात, दोन टीम टॉसच्या वेळी कागद घेऊन एक्सचेंज करतात. ती प्रथा एक 70 वर्षापूर्वी सुद्धा इथे होती. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा टीमच्या लोकांची नावं द्यायची, कोण कोण खेळतले ते, आणि ती नावं बरोबर तोच इलो की नाही खेळाक ते चेक करायचा, मगच सुरू करायचे गेम. आणि नंतर काय त्यावेळी काय यॉर्कर, रिव्हर्स स्पिन असे काही शब्द नव्हते विशेष म्हणजे प्रचलित. पूर्वी पिढ्या पहिल्यांदा पिढ्यान खेळणारे लोक, नंतर बॅट बॉल येईल. तेव्हा चिंदरकर जे दत्तू चिंदरकर होतो फास्ट बॉलर, त्याचा एक आवडतो शब्द होतो मुळात टाक.
यॉर्कर. अरे खजेक टाकू नको, मुळात टाक, तो आउट होतो लो, मुळात टाक. तो शब्द आम्ही 70 वर्षापूर्वी ऐकलेलो, तोच पुढे यॉर्कर झालो. ते मुळात टाकूचा शब्द malvani शब्द असा लक्षात ठेवा, यॉर्कर नंतर इलो, पहिलो शब्द मुळात टाक. असं अनेक आठवणी आहेत या बबनराव रेडकर यांच्या गौरवार्थ आणि स्मरणा आपल्या सन्मानार्थ ही होत आहे. त्यांनी सुद्धा malvan क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून, malvan स्पोर्ट्स असोसिएशन का क्रिकेट असोसिएशन, हां ते स्पोर्ट्स असोसिएशन म्हणले म्हणजे मग गोंधळ झालो. एकूण बरीच वर्ष काम केलं आहे. आता सध्या जयंत गावंडे आणि त्यांचे सगळे सहकारी हे इतकं सुंदर ग्राउंड, मी तुम्हाला एकच सांगतो, हेमंत कानेटकर आणि अजय शिर्के हे इकडे ग्राउंड बघू गेलेले, बरीच वर्ष झाली. तर त्यावेळी हेमंत हे क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष होते महाराष्ट्र, तर ते त्यांच्या चेहऱ्यावर हे ग्राउंड बघितल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचे भाव मला अजून आठवतात. ते म्हणाले, ह्या सर इकडे आहे, मालवणात आहे. आणि तो अजय शिर्के सुद्धा स्तंभित झाला या ग्राउंड बघून. आणि नंतर शेवटी एकच सांगतोय, मालवणातले सुपुत्र दोन हे रणजीपर्यंत खेळले माझ्या आठवणीतले, म्हणजे एक मूळ सुपुत्र म्हणजे म्हणजे मालवणातले नसून त्यांचे वडील मालवणात होते, पण ते mumbai ला खेळले, म्हणजे सुभाष बांदिवडेकर, त्याला बँडी बँडी म्हणायचे, ते mumbai क्रिकेट असोसिएशनमधून खेळले, क्रिकेट किपर होते ते, म्हणजे त्यांचे वडील इथे होते मालवणात, मनोहर बांदिवडेकर रेवतळ्यात. आणि दुसरे म्हणजे आमचे प्रसिद्ध या मातीतले पांडू साळगावकर.
आपल्या प्रेमाखातर दर्शक ज्यांनी मालवणीमध्ये करून दिला सर्वे सर्व दुसऱ्या मित्राला आपल्या सत्कारातील सन्मान आता malvan शब्द केला आणि भविष्यात त्यांनी ते करावं यासाठी आमच्या सर्वांच्या शुभेच्छा.
हो. Umpiring, toss, toss.
मध्ये टेनिस आणि लेदर क्रिकेटमध्ये ज्यांचं योगदान आहे असे श्री अंतोन रुजाय फर्नांड रेडकर उर्फ बबनजी आणि माजी नगरसेवक, काय काय पदं आहेत सगळी त्यांची, पण ती काय सांगत नाही, वेळ कमी आहे. नगराध्यक्ष या सगळ्या पदावरून निवृत्त झालेले आणि आता क्रिकेटमधूनही फार निवृत्त नाही परंतु थोडंफार खेळतात ते, असे क्रिकेटपटू बबनजी यांच्या गौरवानिमित्त ह्याच्या काय सगळ्या ग्रुपने मित्रमंडळीने ज्यांच्या स्पर्धा भरवल्या त्याचा आज आपण उद्घाटनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न करणार आहोत. त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून malvan एज्युकेशन सोसायटीचे डायरेक्टर श्रीयुत सामंत सर हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं प्रथमतः आम्ही मनापासून स्वागत करतो, तसंच आपल्या स्वतःचं सुद्धा सर्वांचं स्वागत करतो. त्याचबरोबर ज्येष्ठ क्रिकेटपटू या इकडे रामचंद्र दत्तात्रय शेट्ये जे malvan स्पोर्ट असोसिएशनचे 1972 पासून अध्यक्ष आहेत आणि जो क्लब अद्ययावत काम करतो आहे असा या क्लबचे सर्वे सर्वा शेट्ये साहेब.